सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता मोफत मोबाईल आता तुम्हाला मिळणार आहेत. तर फॉर्म भरणे सुद्धा सुरू झालेले आहेत. तर जे की लाडकी बहीण योजनेच्या ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर अशा सर्व महिलांना मोफत मोबाईल आता एक मिळणार आहेत. तर मोबाईल गिफ्ट फॉर्मसाठी कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे तर याच महिलांना आता याचा जो काही लाभ आहे ते मिळणार आहे. तर यादी कशा प्रकारे पाहायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यासाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर दिवाळीसोबतच निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदाच म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे सर्व महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जे काही जमा करण्यात आलेले आहेत. तर जर तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत तर आतापर्यंत जे काही लाडकी बहीण योजनेचे 7500 रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे आता इथं तुम्ही बघू शकता यांची घोषणा जे काही करण्यात आलेली आहे. तर मोबाईल इथं आता सर्व जे काही लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला आहेत तर अशांना मिळणार आहेत. तर याची यादीसुद्धा आपण पाहणार आहे. तर यामध्ये 2400 महिलांना मोबाईल देण्याची जी काही इथं मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर हे कोणत्या महिलांना व कोणत्या जिल्ह्यात याचे जे काही अर्ज आहेत ते आता सुरू झालेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं आता जे काही आपल्याला ज्या महिलांना पैसे इथं मिळालेले नाही तर त्याने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ladki bahin yojana तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असं तुम्हाला दिसेल, पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांनी अधिक फॉर्म भरलेले नसेल तर अशाने फॉर्म भरून घ्या. तर आता याचा जो काही मोबाईलसाठी अर्ज कशाप्रकारे करायचा आहे व कोणत्या महिलांना मिळणार आहे तर यावरती सुद्धा लवकरच एक अपडेट येणार आहे. तर त्याच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर अशा सर्व महिला पात्र ठरलेल्या आहेत. तर अशा महिलांना याचा जो काही मोबाईल जे आता मिळणार आहेत तर त्यासाठी जे आहे ज्या महिलांना अधिक पैसे जर जमा झालेले नसेल, जर तुमचा फॉर्म अधिक बाकी राहिलेला असेल तर तुम्ही जे आहे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर फॉर्म कुठं भरायचा आहे आता, तर यामध्ये पात्र आणि अपात्रता इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. तर अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे करायची आहे तर आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते ऑफलाईन द्यायचे आहे. तर इथं सर्वात पहिले आपण लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड, बऱ्याच जणांना पासवर्ड माहीत नसतो तर ते कशा प्रकारे काढायचं आहे तर इथं फॉरगेट पासवर्डचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून सेंड OTP यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड इथून चेंज करू शकता. तर आपल्याकडे ID आणि पासवर्ड आहे, म्हणजे ID म्हणजे मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर खाली जे कॅप्चा आहे तर कॅप्चा तुम्ही ज्या इथून रिफ्रेश करू शकता. जर कॅप्चा घेत नसेल तर इथं आपण ज्या कॅप्चा एंटर केलेला आहे तर मोबाईल नंबर आणि पासवर्डसुद्धा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपलं लॉग इन जे इथं झालेलं आहे तर इथं लॉग इन झाल्यानंतर आता आपल्याला जे काही ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी मोबाईलवरून फॉर्म भरलेले आहेत तर अशाने सर्वात पहिले चेक करून घ्या की तुमचे जे काही फॉर्म आहे व तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते का मिळाले नाहीत. व बरेच जणांचे कमेंट्स आले होते. तर इथं तुम्ही बघू शकता यांचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट झाला, तर त्यामुळे यांचे जे काही पैसे आहेत तिथं मिळालेले नाही. तर यांचं काय रिझन आहे ते सुद्धा तुम्ही जे आहे या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की यांचं काय प्रॉब्लेम आहे. तर इथं ज्यांचे यांचं जे काही एज म्हणजे आधारवरती जे काही एज आहे ते जास्ती असल्यामुळे यांचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फॉर्मच्या समोर काय दिसत आहे. त्यानंतर जर तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला असेल पण त्यांचं जे काही रिझन आहे ते डिस्ट्रिक्ट लेवलला जे की तुमचा फॉर्म आहे तिथे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. भरपूर महिलांचे कोणाचे एज प्रॉब्लेममुळे, कोणाचे कोणत्या कारणामुळे, डॉक्युमेंट्समुळे त्यांचे जे काही फॉर्म आहे ते इथे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर अशांनी अंगणवाडी सेविकेकडे पुन्हा डॉक्युमेंट्स इथं द्यायचे आहेत. ज्यांचा एजचा प्रॉब्लेम आहे तर अशांचे फॉर्म इथं सर्वांचे इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये तुमच्या फॉर्मच्या समोर काय दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर ladki bahin yojanaचा एकही इन्स्टॉलमेंट जर तुम्हाला जमा झालेला नाही तर आता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत तर ज्या महिलांना अधिकही फॉर्म पेंडिंग आहेत तर अशा जे काही महिला आहेत तर ज्यांचे फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत तर अशा सर्व महिलांना जे काही मोबाईल आता दिवाळीच्या अगोदरच मिळणार आहेत. तर तुम्हाला एक फॉर्म फिलअप करायचा आहे. तर ते फॉर्म कशाप्रकारे फिलअप करायचे आहे जेणेकरून ladki bahin yojanaचे पैसे तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट DBTच्या माध्यमातून जमा होणार आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा जर तुम्हाला अधिक काही याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना आता 3 मोफत गॅस सिलेंडरसुद्धा योजना सुरू झालेल्या आहेत, तर त्यांचे SMS सुद्धा सुटलेले आहेत. तर जर तुम्ही KYC केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही KYC केली की नाही. जर KYC केलेली नसेल तर त्याचे सबसिडीचे जे काही गॅस सिलेंडरचे पैसे आहेत ते सुद्धा जमा होण्यास सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही PM किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा जर लाभ घेऊ इच्छिता त्यासाठी सुद्धा नवीन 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 योजना जे काही आलेल्या आहेत तर सर्व योजनेची माहिती, त्याचप्रमाणे 10 नवीन योजना आलेल्या आहेत तर त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अशाच माहितीसाठी व मोबाईलच्या फॉर्मसाठी कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे यावरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.